पालघर तालुक्यातील अंबिस्ते गावातील आदिवासी वस्ती शाळेत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या वस्ती शाळेत शिक्षण घेणाऱ्या दोन विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मृत विद्यार्थ्यांची नावे: इयत्ता 10वी शिकणारा देवीदास परशुराम नावळे, राहणार बिवळपाडा मोखाडा आणि इयत्ता 9वी शिकणारा मनोज सीताराम वड, राहणार दापटी मोखाडा हे दोघेही शिक्षणासाठी अंबिस्ते येथील आदिवासी वसतिगृहात राहत होते. या दोघांनी स्वतःला गळफास लावून जीव दिला, मात्र आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. घटनेनंतर खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी स्वतः वसतिगृहाला भेट देऊन परिस्थितीची माहिती घेतली. त्यांनी वाडा पोलिसांशी थेट चर्चा करत तपास जलद आणि निष्पक्ष पद्धतीने करण्याचे आदेश दिले. खासदार सवरा यांनीही प्रश्न उपस्थित केला की अशा घटना वसतिगृहांमध्ये वारंवार घडत आहेत. विद्यार्थ्यांची जबाबदारी घेणारे कर्मचारी काय करत आहेत? स्थानिक पालक आणि ग्रामस्थांनीही आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वसतिगृहात विद्यार्थ्यांच्या हालचाली, त्यांच्या मानसिक स्थिती, अडचणी याकडे कोणीच लक्ष देत नाही, अशी गंभीर तक्रारही समोर आली आहे. या प्रकरणी वाडा पोलिसांनी तपास सुरू केला असून विद्यार्थ्यांच्या आत्महत्येमागील कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र या घटनेनं पुन्हा एकदा आदिवासी आश्रमशाळांमधील सुरक्षेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात पुढे आला आहे. News police reporter Dnyaneshwar Palve, Wada. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.